स्कूल बसचालकाकडून अल्पवयीन मुलीवर अत्याचार, साताऱ्यातील धक्कादायक घटना, दोघांना अटक. शाळेत सोडणाऱ्या खासगी स्कूल बस चालकाने अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी सातारा शहर पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. नितीन राजाराम पवार वय वर्ष अठ्ठावीस, राहणार पाटकळ माथा, तालुका सातारा आणि पुष्कर कांबळे राहणार सदर बाजार सातारा अशी अटक केलेल्या संशयितांची नावे आहेत. याबाबतची अधिकची माहिती अशी की नितीन पवार याची खासगी स्कूल बस असून तो दररोज मुला-मुलींना शाळेत बसने सोडतो. पीडित मुलगी ही अल्पवयीन आहे. त्याने मुलीशी ओळख वाढवली आणि संपर्क करू लागला. यानंतर त्याने ऑक्टोबर महिन्यात मित्र पुष्कर कांबळे याच्या सदर बाजार येथील घरात पीडित मुलीला नेले. तेथे नितीन पवार यांनी त्या मुलीवर अत्याचार केले. तसेच संशयिताने मुलीसोबत फोटो काढले. यामुळे पीडित मुलगी अधिकच घाबरली आणि तिने कोणाला याबाबतची माहिती दिली नाही. या सर्व घटनेनंतर पीडित मुलगी घरात अबोल राहू लागली आणि घाबरल्यासारखी राहू लागली. यामुळे आईला शंका आल्याने तिने मुलीला बोलते केले असता मुलीने घडलेल्या घटनेची माहिती दिली. मुलीवर अत्याचार झाल्याचे समोर आल्यानंतर कुटुंबियांनी तात्काळ सातारा शहर पोलीस ठाण्यात धाव घेतली. पोलीस निरीक्षक राजेंद्र म्हस्के यांनी घटनेचे गांभीर्य ओळखले. महिला पोलीस अधिकारी आणि महिला पोलिसांनी मुलीकडून सर्व माहिती घेतली आणि दोघांवर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दोन्ही संशयितांना रात्री उशिरा अटक केली. दरम्यान ही घटना समजताच पालकांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. यामुळे सातारा शहरातील शाळांमध्ये विद्यार्थिनींची सुरक्षितता ही ऐरणीवर आली आहे.